असे बिंदास्त मत करू द्यावेत काल पालकमंत्री सुद्धा एक पत्र पत्र करण्यात आली होती आम्हाला सुरक्षा द्या उमेदवार सुरक्षा मध्ये मग त्यासाठी सुरक्षा आता आता धक्काबुकी झालीच ना मला धर्मपूर्व तुम्ही आता व्हिडिओ बघितला आई मायवर शिव्या तिथं मधी पार मध्ये पिन काढून टाकणे सगळ्या सीसीटीव्हीचे पुन्हा मत करतो तिथं मागासवर्गीय लोक आहेत मुस्लिम लोक आहेत बारके बारके साळे माळे कुळी बारके बारका ओबीसी समाज याला कुणालाच मतदार जीव देण्यात ना मात्र जलनपूरला महिला तुम्ही केलं यांच्या बट बटणं ती दाब ही निवडणूक झाली की ह्या निवडणुकीचा उपयोग काय फक्त फक्त प्रोसेस पूर्ण करायची का याचा जिम्मेदार असलेल्या माणसं सस्पेंड केले पाहिजे जे जे माणसं जिम्मेदार आहेत त्यांना तात्काळ सस्पेंड केलं पाहिजे पहिल्यांदा जिल्हाधिकाऱ्याला सस्पेंड केलं पाहिजे साहेब नंबर फक्त राहण्यातला गडी असल्याने काम करते साहेब बीड जिल्ह्याचा कलेक्टर हा त्यांच्या शेतातला गडी आहे असं समजून जर निवडणूक चालत असेल त्याचा उपयोग काय साहेब या विषयाचा याचा काय अर्थ आहे निवडणुकीला फक्त प्रोसेस पूर्ण करायची का मग मी जिल्हाधिकाऱ्याला फोन केला का, का त्यांच्या जिल्हाधिकाऱ्याला फोन केला मी पाहतो दादा मी पाहतो दादा पाहतो दादा काही जिल्हाधिकारी मॅनेजर आहे सर एक त्याला सांगितलं सीआरएफ चे जवान असले तर मतदान होणार नाही सगळ्या गावात आता आहेत नगरला बोगस मत सुरू आहे जलालपूरला पहिला मतदान